मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या motivation ऑफ your life या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची ही गोष्ट तुम्हाला हे शिकवून जाईल की आयुष्यात फक्त पैसा कमवणं यातच सुख नाही, तर आहे त्या पैशातून आपण आयुष्य आपलं कसं जगू शकतो आणि सुख प्राप्त करू शकतो हे या गोष्टीतनं शिकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या या गोष्टीला सुरुवात करूया. मित्रांनो, एक श्रीमंत व्यक्ती होता, खूप सारा पैसा होता, पण तरी देखील त्याला वाटत होतं की आपल्याकडे कुठली ना कुठली गोष्ट तरी एक कमी आहे. त्यामुळे तो नेहमीच आपला पैसा जास्तीत जास्त कुठे गुंतवता येईल आणि त्यामधून आपल्याला पैसा मिळवता येईल आणि त्यामुळे आपलं आयुष्य खूप सुखी होईल यासाठी प्रयत्न करत असायचा. एक दिवशी तो अशीच एक जमीन परचेस करण्यासाठी, विकत घेण्यासाठी एका गावात जातो. त्या गावामध्ये आपल्याला जी पाहिजे असेल ती जमीन, त्या जमिनीचं सर्व निरीक्षण करतो. पण त्यामध्ये त्याला एक जमीन आवडते आणि तो ती परचेस करतो, म्हणजेच खरेदी करतो. पण खरेदी करताना त्याचं लक्ष त्या शेतातील एका शेतकऱ्याकडे जातं आणि तो सतत त्या शेतकऱ्याचं निरीक्षण करत असतो. 2-3 दिवस ते जमिनीचे व्यवहार चालू असतात. त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की तो शेतकरी या शेतात राहून काम करत असतो, तरी देखील तो इतका खुश सुखी कसा आहे. त्यावेळेला तो श्रीमंत व्यक्ती त्या शेतकऱ्याला विचारतो, मी बघतोय तुला, तू नेहमीच सुखात असतोस, तुझ्या सुखाचं कारण काय आणि तू किती कमवतोस? त्यावेळेला तो शेतकरी हसून त्याला सांगतो की मी 4 आणे कमवतो. त्या 4 आण्यांमधला मी 1 आणा नेहमी विहिरीत टाकतो, दुसरा कर्ज चुकवतो, तिसरा मी उधार देतो आणि चौथा जमिनीत पुरतो. त्या श्रीमंत व्यक्तीला शेतकऱ्याने सांगितलेली गोष्ट काही लक्षात येत नाही. तो श्रीमंत व्यक्ती त्या शेतकऱ्याला थोडं विस्तारमध्ये सांगायला सांगतो. त्यावेळेला तो शेतकरी त्या श्रीमंत व्यक्तीला सांगतो की 1 आणा मी विहिरीत टाकतो, म्हणजेच माझ्या कुटुंबाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी खर्च करतो. दुसरा आणा मी कर्ज चुकवतो, म्हणजेच मी आपल्या आई-वडिलांसाठी ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी खर्च करतो. तिसरी गोष्ट म्हणजेच मी मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करतो. चौथी गोष्ट म्हणजेच मी एक छोटासा चौथा माझा आणा जमिनीत पुरतो, म्हणजेच एक छोटीशी माझी इन्व्हेस्टमेंट करतो की ज्यामुळे मला भविष्यात त्याचा योग्य रीतीने वापर करता येईल आणि आयुष्य सुखी करता येईल. मित्रांनो, या गोष्टीतून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आयुष्यात तुम्ही किती पैसा कमवता याला अर्थ नसतो, तर तो पैसा तुम्ही कसा आणि कुठे उपयोगात आणता आणि त्यामधून तुमचं आयुष्य कसं सुखी करता याला महत्त्व आहे. तर मित्रांनो, या गोष्टीतून तुम्हाला खूप काही शिकायला मिळालेलं असेल. गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. असेच आपण एक पुढची स्टोरी घेऊन येऊ आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना नमस्कार.